आणखीन देखील अशाच लोकांच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही घेणार आहोत, परंतु आता महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पहा फक्त साम टीव्ही. ब्रेकनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. आपण पत्रिकेतील मंगलदोष या विषयावर पंडितजींशी चर्चा करतोय. आत्ता ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही खूप सुंदर उदाहरणं सांगितलीत. अमिताभ बच्चन असू दे किंवा सरदार वल्लभभाई पटेल असतील, हे स्वतःचं कर्तृत्व ह्यांचं वेगळं होतंच, संपूर्ण देश आणि जगासह लक्ष वेधलं होतं. पण ही सगळी माणसं मांगलिक पत्रिकेतली होती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणखीन अशी कुठली उदाहरणं सांगता येतील की त्यांनी कर्तृत्व गाजवले की जेणेकरून लोकांचा जो गैरसमज आहे मंगळाबद्दल तो कमी होईल?
हो, तोच. हा, तर सांगायचा माझा आज आजचा हा सब्जेक्ट घ्यायचा उद्देश तोच होता की मांगलिक व्यक्ती हा जीवनामध्ये खूप काही मोठ्या गोष्टी करू शकतो. आणि त्यासाठी अजून काही उदाहरणं मी सांगतो की जे खरंच आता मग अशी मी जो चार्ट दाखवला मंगळ मंगळ असं लिहिलेलं, त्या चार्ट प्रमाणे मांगलिक असलेली जी लोकं आहेत, म्हणजे लग्न बघ लग्न करताना आपण मंगळ बघतो तसं जे मांगलिक लोक आहेत त्यासंबंधी अजून काही उदाहरणं मी तुम्हाला देतो.
बरं
अमिताभ बच्चन हे कन्येचा मंगळ अष्टम स्थानामध्ये आहे त्यांना. डॉक्टर होमी भाभा, भाभा अणुशक्ती तुम्हाला माहिती आहे किती मोठं नाव आहे, त्यांचा पण मंगळ हा व्ययामध्ये होता.
बरोबर बरोबर
डॉक्टर राजेंद्र प्रसाद आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती, त्यांचा पण मंगळ हा धनुराशीमध्ये प्रथम स्थानामध्ये होता.
बरं
महात्मा गांधी यांचा प्रथम स्थानामध्ये मंगळ तुळेचा होता. जॉर्ज बुश
हम्म
त्यांचा पण मंगळ कुंभेचा सप्तम स्थानामध्ये होता. जॉर्ज फर्नांडिस आपले संरक्षण मंत्री, त्यांच्या पत्रिकेत मंगळ कुंभ राशीचा सप्तमात आहे. शाहरुख खानचा मंगळ डॅट केंद्राचा मंगळ आहे, वृश्चिक राशीचा मंगळ आहे, त्यामुळं तेवढी स्ट्रेंथ गॅरंटीडली आहे. स्वामी विवेकानंद हे अध्यात्मामधलं खूप मोठं नाव आहे आणि त्यांचं पण मंगळ वृश्चिकेचा चतुर्थ स्थानामध्येच मंगळ आहे.
बरोबर.
हेनरी फोर्ड यांना सांगितलं, यांचा दशम स्थानात मंगळ आहे. म्हणजे असे असे माझ्याकडे साडेतीनशे चारशे वेगवेगळ्या टाईपची नावं आहेत, प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत की ज्यांच्या पत्रिकेत मांगलिक असून सुद्धा वैवाहिक जीवन पण त्यांचं चांगलं आहे.
हम्म.
ॲज वेल ॲज त्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ असताना सुद्धा ते टॉप लेवलला पोहोचलेले आहेत. तर मंगळ काय करतो?
बरोबर. ही जी सगळी उदाहरणं आहेत ती खरंच लोकांनी लक्षात ठेवली पाहिजेत. पुढचा फोन घेऊया, माफ करा तुम्हाला थांबवते मध्ये. प्रतिभा आपल्याशी बोलतात पनवेलमधनं. नमस्कार प्रतिभा, काय प्रश्न आहे आपला?
हां, मा माझ्या मुलाचं लग्न जमत नाही आहे.
हम्म.
हां, हॅलो.
बोला प्रतिभा, तुमचा आवाज आमच्यापर्यंत येतोय, सलग प्रश्न पूर्ण करा आपला.
हां, माझ्या मुलाची जन्मतारीख आहे पाच सात एकोणीसशे ब्याऐंशी.
हम्म.
हं. पाच सात एकोणीसशे ब्याऐंशी.
बोला.
जन्मस्थळ आहे नगर, अहमदनगर.
हां हां
आणि जन्मवेळ आहे संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटं.
बर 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 जरूर पंडितजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर जरूर देतील.
हं.
नगरचा जन्म आहे आणि सव्वा सातचा जन्म आहे. हा, तर त्यांच्या पण मुलाच्या लग्नासंबंधी प्रश्न आहे त्यांना.
हम्म हम्म ओ ओके. धनुरास आहे, धनुलग्न आहे. वैवाहिक जीवनाच्या स्थानामध्येच राहू आणि केतू, पती पत्नी स्थानामध्ये राहू आणि केतू आहे आणि रवी बुध पण त्या ठिकाणी येतो. शनी दशम स्थानामध्ये शनीची बरोबर दहावी दृष्टी राहूवर आणि ते पण सप्तम स्थानावरच पडते. म्हणजे वैवाहिक त्यांनी जर विवाहासाठी प्रश्न विचारला असेल तर विवाहासंबंधी डिले होणं, लेट होणं हे शंभर टक्के स्वाभाविकच आहे. किंवा पहिला विवाह होणं, फसवाफसवी होणं, म्हणजे ज्या मुलीशी लग्न केलं त्या ऑलरेडी त्या मुलीचं कुठेतरी अफेअर असून लग्न केल्यानंतर निघून जाणं किंवा नंतर त्या गोष्टीचा त्रास होणं, असे चित्रविचित्र प्रकार पत्रिकेत दिसतात. त्यामुळे लग्न करताना मुलाची पत्रिका आणि मुलीची पत्रिका व्यवस्थित जुळवा आणि या मुलाला अर्क लग्न हा विधी जो आहे तो लग्ना अगोदर करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मुलाला मंगळ वगैरे काही नाहीये तरी सुद्धा राहू आणि केतू जो आहे तो वैवाहिक जीवनात डिस्टर्बन्स करू शकतो. म्हणून तुम्ही लग्न करताना मुलीची बाजू पूर्ण बघा, मुलींचे आई वडील कसे आहेत, त्यांचे संस्कार कसे आहेत ते पण बघा. मध्यस्थावर विश्वास ठेवू नका. अनेक वेळा असं होतं की आपण मध्यस्थांना हा हे चांगलं म्हणतात, ठीक आहे चला आता लग्न करून टाका, नंतर प्रॉब्लेम आला की मध्यस्थ पण घाबरतो, कारण मध्यस्थाला पण इथलं एवढं माहिती नसतं. अशा कंडिशनमध्ये मात्र मध्यस्थावर तुम्ही विश्वास ठेवू नका म्हणण्याचा उद्देश काय की तुम्ही जरा जातीने लक्ष द्या आणि मग त्या मुलीची सगळी चौकशी करून नंतरच लग्न करा. लग्न करण्या अगोदर एक अर्कलग्न जो विधी आहे मी सांगितला, ते एक डमी लग्न असतं की ज्यामुळं तो एक निगेटिव्हिटी जी आहे ती नलिफाय होते आणि पुढचं जे काय लग्न तुम्ही मुलाचं करता, that is technically second marriage, मग तुम्हाला तो इम्पॅक्ट कमी होतो. म्हणून मी जर अर्कलग्न करायला सांगितलं ते तुम्ही करून घ्या तरच पुढं व्यवस्थित होईल. आता धनुराशीच्या दृष्टिकोनातून बघितलं तरी सुद्धा आता या वर्षी होण्याची शक्यता मला कमीच वाटते, पुढच्या वर्षी पण कमीच आहे, अजून दोन वर्ष आहेत त्याला. पण या वर्षी या जूनपासून पुढच्या जूनपर्यंत लग्न करायचं असेलच तर तुम्ही अर्क लग्न करा आणि नंतर लग्न करा, पण बेटर वे दोन वर्ष थांबून नंतर केलं कधीही चांगलं असं मला पत्रिकेतून वाटतं.
बरोबर. आपण सगळे मंगळाचे वेगवेगळे जे पैलू आहेत ते जाणून घेतोच आहात, परंतु चांगली आणि वाईट अशी मंगळाची बाजू आणखीन काय सांगाल?
हां, चांगली आणि वाईट बाजू ही अशा पद्धतीने आहे की मंगळ ज्या ठिकाणी जातो स्फोटकता तयार करतो, तो स्पीड देतो, कॉन्फिडन्स आणि पराक्रम पण देतो, डिस्ट्रक्शन पण देतो. आता हिटलरसारख्या जर पत्रिकेत अनेक असे उदाहरण त्यामध्ये नाहीत, हिटलरसारख्या पत्रिकेत जर बघितलं इतका क्रूर माणूस होता, इतक्या लोकांना हजारो लोकांना त्याने एका चेंबरमध्ये आतमध्ये घालून गॅस सोडून त्या लोकांना ठार मारलं त्यांनी. तितक्या क्रूर कर्म असल्या माणसामध्ये मंगळ सप्तम स्थानामध्ये रवीच्या युतीमध्ये होता मेष राशीचा, आणि रवी बुध पण त्यावर होता. म्हणजे विकृत बुद्धी आणि त्या विकृतचा आनंद त्याला मिळत होता. अशा पद्धतीने विकृत बुद्धी पण मंगळ हा शंभर टक्के दाखवतो आणि बुध त्यावेळेला बिघडला गेला असला पाहिजे तेव्हा असं विकृतपणा दाखवतो. आता आजारपणाच्या दृष्टीने मगाशी सांगितलं की चांगली बाजू वाईट बाजू, चांगली बाजू जे काय सांगितलं की मॅक्झिमम माणसाला स्ट्रेंथ देतो मंगळ, की मॅक्झिमम काम करायला लावतो आणि अठरा अठरा तास दिवसात दिवसभर काम करून पण ही लोक थकत नाहीत. मैदानी खेळाची आवड असते लोक, जे आता आय ऑलिम्पिकमध्ये आपण गेले लोक जे बघतो नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांचा मंगळ पत्रिकेत स्ट्रॉंग असतोच, त्याशिवाय माणूस मैदानी खेळामध्ये उतरू शकत नाही.
बरोबर.
मैदानी खेळ असणारा माणूस किंवा आर्मीमध्ये असले लोक, ते पण मगाशी उल्लेख केला. आता हा एक पॉझिटिव्ह पॉईंट पकडला. निगेटिव्ह पॉईंट हा असा आहे की जर हाच मंगळ बुधाबरोबर जर बिघडला असेल तर मानसिक त्रास होतो, मेंदूज्वर येणे, हिस्टेरिया होणे किंवा लहान वयातच बुद्धिभ्रंश होणे, म्हणजे बुद्धीची वाढ न होणे. असं कशामुळे होतं? बुध मंगळाच्या युतीमध्ये वक्री असेल तर हा प्रॉब्लेम येतो. मंगळ कृत्तिका नक्षत्रामध्ये असेल तर प्रचंड वाईट परिणाम बघायला मिळतात.
बर.
मंगळ मिथुन राशीत असेल तर उजवा हात फ्रॅक्चर होणे, उजवा हात तुटणे, उजव्या हाताचे बोटाचं नसा तुटणे हे मिथुन राशीमध्ये होतं. कन्या राशीत मी सांगितलं त्याप्रमाणे पोटासंबंधीचे आजार होतात. सिंह राशीत असेल तर खून होण्याची शक्यता असते किंवा तसा त्रास होण्याची शक्यता असते किंवा वार होणे पाठीला, पोटाला, म्हणजे वार होऊन त्या ठिकाणी जखमांच्या खुणा होणे असं होण्याची शक्यता.
बापरे.
वृषभ राशीमध्ये बुध आणि मंगळ असेल तर अशा वेळेस घशाचे आजार होणे, कॅन्सर होणे अशा गोष्टी होतात. आता कुंभ राशीमध्ये, मकर राशीमध्ये आणि मीन राशीमध्ये मंगळ असेल तर कुंभ रास, मकर रास आणि मीन रास याचा पाया शरीराच्या खालच्या भागावर या राशीचा अंमल आहे, त्यामुळं हाडांवर आणि खालच्या बाजूला, शरीराच्या खालच्या बाजूला इम्पॅक्ट होतो. त्यामुळं मीन राशीमध्ये मंगळ जर असेल तर पायाचं दुखणं होणे, पायाला त्रास होणे. कुंभ राशीत जर मंगळ असेल तर पायाचा ऍक्सिडेंट होणे, दुखणे. आता माझ्याच पद्धतीने मीन राशीमध्ये मंगळ आहे तर आता या गोष्टी आपण स्वतः पण चेक कधी कधी करत असतो. तर माझा दोन नाईन्टीन नाईन्टी एटला छोटासा ऍक्सिडेंट झाला होता, त्या ऍक्सिडेंटमध्ये हा पाय माझा फ्रॅक्चर झाला होता, तीन महिने माझ्या पायाला प्लास्टर होतं. तर मंगळ जो आहे तो मंगळ स्वतः माझी पत्रिका मांगलिकच आहे, त्यामुळे ते स्ट्रेंथ असल्यामुळे ताबडतोब रिकव्हर व्हायला वेळ लागला नाही मला.
बरं.
पण ते मंगळामुळे तो पराक्रम त्यांनी दाखवलेला आहे आणि माझ्या पायाच पाय जो आहे तो मंगळाच्या ह्या मीन राशी मंगळाचा पायाला त्रास झाला.
बरोबर. असे जे वेगवेगळे आहेत याबद्दल अधिक आपण बोलणारच आहोत, कारण ही सगळी माहिती खूप इंटरेस्टिंग आहे.
असे वेग इतके प्रकार यामध्ये आहेत पण
परंतु आता महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
बरोबर आहे.
अजून देखील तुम्ही तुमच्या प्रश्नांसह या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 हा आमचा नंबर आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त साम टीव्ही.
ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. मुंबईहून विद्या आपल्याला प्रश्न विचारतात. नमस्कार विद्या, काय प्रश्न आहे आपला?
हां मॅडम, मी विद्या बोलते मुंबईहून.
बोला.
माझ्या मुलाची पत्रिका पत्रिका बघायची आहे.
हम्म.
तर त्याचं लग्न कधी होईल, लव्ह मॅरेज होईल की अरेंज मॅरेज होईल आणि मंगळ आहे का
हम्म, हम्म.
जरूर.
हे पाहायचं आहे.
हम्म.
त्याची जन्मतारीख आहे एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी, मुंबई, आणि दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी.
हा हा बरं बरं, जरूर जरूर. काय सांगायला ना, मुंबईचा जन्म आहे दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी आणि एकोणीस नोव्हेंबर पंच्याऐंशी अशी जन्मतारीख आहे. लग्नासंबंधी नेहमीप्रमाणे प्रश्न आहे. <laughs> मला वाटतं जास्त आई आया फोन करतायत आपल्याला मुला मुलींच्या.
लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज? चंद्र आणि बुध, बुध ओके, शुक्र नाही होणार लव्ह मॅरेज.
लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज असा मुख्य प्रश्न आहे त्यांचा.
चंद्र, हा हा नाही. हा पहिला मुद्दा म्हणजे अजून ते मंगळातलं मंगळाचा भीती गेलेली नाही काय कळत नाही.
का <laughs> बरोबर. आणि मला वाटतं मंगळाच्या भीती बरोबरीनेच लव्ह मॅरेजचा पण जास्त भीती आहे मला वाटतं.
हा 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 <laughs> तर आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की मंगळाचीच पत्रिका आहे, त्यांना म्हणजे कन्फर्म होतं की मंगळाची पत्रिका आहे.
बरं,
तर टेस्ट करायला विचारलं की आहे काय, तर सप्तमात मंगळ आहे, मंगळाचीच पत्रिका आहे.
करेक्ट.
कन्या राशीचा मंगळ, पोटासंबंधी त्रास, पोटासंबंधी ऑपरेशन होण्याची शक्यता, ती काळजी पहिल्यांदा घ्या. आणि वैवाहिक जीवन अतिशय उत्तम, व्यवस्थित, लग्नानंतर भाग्योदय असा आहे. लव्ह मॅरेज होण्याची पॉसिबिलिटी मला काय वाटत नाही. बाकीचं करिअर चांगलं आहे. आणि आत्ता बोलता बोलता बोलला तुम्ही की लव्ह मॅरेज किंवा अरेंज मॅरेज, तर लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज होण्याच्या दृष्टीने पहिला मुद्दा हा असतो की मांगलिक लोकांचं जेव्हा लव्ह मॅरेज होतं ते मांगलिक लोकांशी नॉर्मली होत असतं.
हम्म.
हे माझ्यापर्यंत प्रॅक्टिकल अनुभव आहे.
बरं. हम्म.
म्हणजे असं कधी होत नाही की एखादा मांगलिक म्हणून नॉन मांगलिक माणसाशी अट्रॅक्ट झाला आणि मग लव्ह मॅरेज झालेलं आहे, असं कधी होत नाही. हे टेक्निकल ग्रहांच्या एकमेकाचं अट्रॅक्शन असं असतं की मांगलिक हा मांगलिकला अट्रॅक्ट करतो.
अच्छा.
म्हणून आपण खूप वेळा असं बघतो बघा की जोडी असताना काही जे पुरुष खूप सुंदर दिसायला असतात पण स्त्रिया त्यांच्या त्यांच्या कम्प्युटरला सुंदर नसतात, तरी पण ते लव्ह मॅरेज कसं काय लव्ह मॅरेज झालं असं आपण खूप वेळा विचार करतो.
हम्म. बरोबर
तर ते ग्रहामधलं अट्रॅक्शन असतं, एकमेकामधलं एक समन्वय असतो आणि एकमेकांना मानसिक दृष्टिकोनातून एकमेकाला ते एवढं रिस्पेक्ट देत असतात, त्यामुळे ते होतं. त्यामुळं या पत्रिका दृष्टिकोनातून बघितलं लव्ह मॅरेज होण्याची पॉसिबिलिटी वाटत नाही. मंगळाची पत्रिका आहे, मंगळाची मुलगी बघा आणि लग्न करा, शंभर टक्के यशस्वी जीवन होईल.
बरोबर. जसं आपण मंगळ ग्रहाचा दोष असण्याबद्दल बोलतोय, अनेक लोक बोटामध्ये किंवा गळ्यात देखील पवळं जे असतात त्याचं पेंडंट म्हणा किंवा अंगठी आहे ते घालतात. तर नेमकं मंगळ आणि पवळं ह्यांचं काय कनेक्शन आहे?
हम्म. तसं नवग्रहाचे नऊ रत्न आहेत, त्यामध्ये पोवळं जे रत्न आहे ते मंगळ या ग्रहाचं आहे. आणि कितीतरी वेळा मी असं बघतो की ज्या माणसाच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे तो मा-, त्या माणसांना ज्योतिषी लोकांना तुम्ही पोळं धारण करा, हे hundred and one percent direct चुकीचं आहे.
बर.
पण ऑलरेडी तो मांगलिक माणूस आहे, त्या मांगलिक माणसाला ऑलरेडी त्या जास्त मॅक्झिमम पॉवर असते, त्यामुळे जी पत्रिका काही अंशी डिस्ट्रक्टिव्ह झालेली असते. अशा अवस्थेत त्यांनी स्वतः मंगळ घालायचा म्हणजे प्रॉब्लेमॅटिक कंडिशनच येणार जास्तीत जास्त. त्यामुळे मंगळ असताना मंगलिक मंगळाचं पोळं हे कधी घालू नये. आणि हे जर एक्झाम्पल मी हे देतो की स्वतः मी स्वतः कडक मांगलिकच माणूस आहे, सप्तमात मंगळ डायरेक्ट.
हम्म.
आता मी पण ट्रायल बेसिसचं म्हणून एकदा मंगळ घालून बघितला होता आणि मला मंगळ घातला दोन तास दोन तासात त्याचा इफेक्ट जाणवला की सेल्फ रिॲक्शन बघितली काय होतं काय नाही, मानसिकतेमध्ये रस्त्यावर गाडी चालवताना किंवा या ताबडतोब फरक पडला.
हम्म. बापरे.
तर बघितलं की मांगलिक लोकांनी मंगळ घातला तर hundred one percent negative effect होतो, तर त्यांनी मंगळ घालून इमिडिएटली ते काढून टाका, तुमचा रागराग शांत होईल.
हम्म.
तेव्हा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि हे जे रत्नासंबंधी यांचा पार्ट मी रत्न रहस्य म्हणा, रत्न रत्नासंबंधी माहिती या संबंधी मी येणार आहे, कारण माझा इंजिनिअरिंगच्या अगोदर सब्जेक्ट जो होता बारावीला असताना जिओलॉजी खडकशास्त्र सब्जेक्ट होता, तर बरंच एक्सपर्टेशन झाल्यानंतर सुद्धा श्रीलंकेचं जे गव्हर्नमेंटमध्ये डेप्युटी चीफ मिनिस्टर आता आहेत सेंथिल तोंडल म्हणून तोंडमल म्हणून, त्यांना त्यांनी मला इन्व्हिटेशन दिलं होतं, मी तिकडे गेलो होतो. ते सात सात मिनिस्ट्री होल्ड करतात, तर मी सहा सात दिवस श्रीलंकेत होतो आणि अशा श्रीलंकेतला काही अनेक ठिकाणी त्यांच्यामुळे जाता आलं आणि खाणी बघता आल्या, क्रिस्टलच्या मोठमोठ्या खाणी, ते दोन दोनशे एकरचं पूर्ण जे पूर्ण क्रिस्टलचे डोंगर मला बघता आले. क्रिस्टलची फॅक्टरी मी डिझाईन तिथं करायला गेलो होतो.
बापरे.
आणि रत्नपुरी जे रावणाचं मेन रत्नपुरी हे जगात सगळ्यात मोठं साम्राज्य रावणाचं, तिथं रत्न जास्त येतात आहेत, त्या रत्नपुरीत जाण्याचा मला भाग्योदय झाला आणि रत्नाच्या खाणीमध्ये जाऊन रत्न कशी काढतात काय नाही हे पण मला बघता आलं. तर जे क्रिस्टल जे बघतो आपण मोठे मोठे पांढरे पांढरे क्रिस्टल असतात ते म्हणजे रत्न नसतात, एवढा मोठ्या मोठ्या टाईपचे फक्त क्रिस्टल असतात, ते चष्म्याचं काच किंवा तुमचं आतमध्ये कॉन्टॅक्ट लेन्स या दृष्टिकोनाने वापरण्यासाठी ते क्रिस्टल असतात.
हम्म. अच्छा.
कारण श्रीलंकेत सगळ्या जगामध्ये pure crystal ninety nine point ninety nine percent pure crystal फक्त श्रीलंकेतच मिळतो, जगात कुठे मिळत नाही. हे स्पेशालिटी आहे. आणि जी रत्न आपण बघतो हातामध्ये जी घालतो त्या रत्नाचा साईज हा एवढा एवढा छोटा छोटा वाळूचे खडे कसे असतात ना तसे असतात, ते आतमध्ये पाणी मारत मारत आतमध्ये जातात आणि ते बुट्टीमध्ये माती घेऊन पोत्यामध्ये घालून एका मोठ्या तळ्यामध्ये ते ओतलं जातं आणि नंतर ते चाळून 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 एक एका वाळूच्या खडेसारखे रत्न गोळा करून नंतर पॉलिश करून बाहेर ते मोठेही केले जातात. म्हणजे मोठमोठ्या पांढऱ्या पांढऱ्या स्फटिकामध्ये हे रत्न असे मिळत नसतात.
बरोबर.
ते रत्नाचं
बरोबर. हा जो सगळा अनुभव आहे तो आपण अधिक सविस्तरपणे जाणून घेणार आहोत.
गॅरंटीडली पुढच्या वेळा डिटेल बघू.
विद्या यांचा फोन आलाय आपल्याला मुंबईवरून. नमस्कार विद्या, काय प्रश्न आहे?
हॅलो.
बोला.
हा, मला मंगलदोष आहे का हे विचारायचं होतं.
बरोबर. आपला जन्म वेळ, तारीख आणि ठिकाण सांगाल का?
हा, जन्मतारीख आहे चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी.
हा. हम्म
जन्मवेळ आहे पहाटे तीन वाजून पन्नास मिनिटे.
हम्म
वार मंगळवार.
हम्म. आणि ठिकाण सांगाल का? विद्या यांचा संपर्क आपल्याशी तुटलेला आहे. विद्या यांच्या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत, पण एका छोट्याशा ब्रेक नंतर. पहा फक्त साम टीव्ही.
ब्रेकनंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कार्यक्रमात मगाशी विद्या यांचा प्रश्न होता की त्यांना मंगळदोष आहे का पत्रिकेत असं विचारायचं होतं, तर काय सांगाल?
<clears throat> चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी, तीन तीन पन्नास, मुंबई. तर मंगळ आहे, व्ययस्थानामध्ये मंगळ सिंह राशीमध्ये आहे, तर मंगळाची पत्रिका आहे. शनी प्रथम स्थानामध्ये आहे. लग्न झालं नसेल शंभर टक्के अजून त्यांचं लग्नाला डिले होण्याची शक्यता आहे. तेव्हा अजून साडेसात ते आठ महिन्यानंतरचा पिरियड लग्नाचा आहे, तोपर्यंतच्या काळामध्ये मंगळाचा मुलगा बघूनच लग्न करणं गरजेचं आहे. गुरु चंद्र गजकेसरी योग द्वितीय स्थानामध्ये, पैशाच्या स्थानामध्ये, फायनान्शियल कंडिशन खूप स्ट्रॉंग असेल आणि पुढचं वैवाहिक जीवन सासू सासरे अतिशय उत्तम मिळतील, नो प्रॉब्लेम. फक्त मंगळा पत्रिका बघून लग्न करणं गरजेचं आहे.
बरोबर. जसं आपण आता विवाहाबद्दल मंगळ कसा त्रासदायक किंवा फायदा हे दोन्ही जे पैलू आहेत ते पाहिले, पण करिअर प्लॅन करताना जर पत्रिकेत मंगळ दोष असेल तर कशा प्रकारे एकूणच करिअर प्लॅन केलं पाहिजे?
मंगळ बघताना पहिला मुद्दा म्हणजे मंगळाचं इन्व्हॉल्वमेंट पत्रिकेत कशा पद्धतीने ते बघायला पाहिजे. शिक्षणा स्थानामध्ये मंगळ सिंगल मेष राशीमध्ये वृश्चिक राशीमध्ये जर असेल तर शिक्षण अतिशय उच्च होतं, मोर दॅन पोस्ट ग्रॅज्युएशन होतं. पण त्याबरोबर जर मंगळावर हर्षल किंवा नेपच्यून असं युती असेल तर दहावी आणि बारावीच्या शिक्षण जात नाही किंवा शिक्षण कंटिन्यू होऊ शकत नाही. तुमच्या पंचम स्थाना शिक्षणाच्या स्थानावर मंगळाची चौथी दृष्टी, आठवी सातवी दृष्टी जर पडली तर किती ब्रिलियंट जर स्टुडंट असेल तरी जर नव्वद टक्के जर मार्क पडायचे असेल तर साठ टक्केवर मार्क पडू शकतात. म्हणून कुठल्या मंगळामुळे शंभर टक्के करिअरवर निगेटिव्ह, शिक्षणावर निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो, ॲज वेल एज पॉझिटिव्ह पण परिणाम होऊ शकतो. म्हणून करिअर बघताना डॉक्टर करायचं की इंजिनियर करायचं, किंवा हा एन डी एला जाऊ शकतो किंवा हा एरोनॉटिक्स इंजिनिअरिंगला जाऊ शकतो, हे असे बरेच पैलू आहेत. ते बघून आपण एक गॅरंटी गाईडलाईन देऊ शकतो की ह्या माणसाचा ठाई स्वभाव कसा आहे आणि हा माणूस कुठल्या सेक्टरमध्ये गेला तर स्वतः सेल्फ सॅटिस्फाईड राहील आणि त्यापुढे तो त्या आयुष्य त्याचं एन्जॉय करू शकेल त्याच्या करिअरमध्ये, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्या
बाकी सगळ्या गोष्टींचे तर आपण पैलू पाहिले, परंतु आता जर मंगळदोष आहे तर कुठले असे, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, उपाय म्हणून काय सांगाल?
ओके हां. मंगळदोष असेल तर पहिला मुद्दा की ओम भौमाय नमः किंवा धरणी गर्भ संभूतम विद्युत कांते समप्रभम कुमारम शक्ती हस्तम च मंगलम प्रणमाम्यहम, हा जो जप आहे नवग्रहातला जो आहे तो एकशे आठ वेळा दररोज म्हणावा. त्यावर किंवा ओम एवढं म्हणता शक्य नसेल तर ओम भौमाय नमः हा जप म्हणावा दररोज एकशे आठ वेळा म्हटल्यानंतर मंगळाचं प्रखरता कमी येते. त्यावर मसूर डाळ आपण ऑरेंज कलरची जी असते मसूर डाळ पाव किलो किंवा सव्वा किलोच्या पटीमध्ये घ्या. गूळ जो आहे तो मंगळाचं ग्रहाचं ते दान आहे, गूळ आणि त्याबरोबर तांब्याची वाटी, एक ऑरेंज वस्त्र, एक डाळिंब आणि मसूर डाळ, हे सगळं तुम्ही म नवग्रहाच्या मंदिरात मंगळ ग्रहासमोर ठेवायचं आणि त्याला नऊ प्रदक्षिणा घालता घालता मनामध्ये ओम भौमाय नमः ओम भौमाय नमः असा जप करायचा, तर मंगळाचा दोषाचा इफेक्ट कमी होतो. असं एकवीस मंगळवार त्यांनी करणं गरजेचं आहे. उपवास करायचा नाही पण हा विधी करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही तांबड्या रंगाच्या गाईला मसूर डाळ आणि गूळ हे तुम्ही खायला घातलं तरी मंगळवारी खायला घाला, जसं नऊ मंगळवार खायला घाला, मंगळाचा निगेटिव्ह इफेक्ट गॅरंटीडली कमी होतो. आता मंगळाचा इफेक्ट कमी करण्यासाठी कुठलं रत्न धारण केलं तर शंभर टक्के कमी होऊ शकतो, मग कुठलं रत्न धारण केल्यानंतर तो मंगळदोष कमी होतो किंवा ते इम्पॅक्ट कमी होतो, ते बघण्यासाठी पत्रिका बघितल्यानंतर डिटेल आयडिया येते की मंगळाची प्रखरता कमी करून कशा पद्धतीने लाईफमध्ये सक्सेसफुलनेस आपल्याला मिळू शकतो.
बरोबर, असे विविध उपाय आहेत ते आज आपण जाणून घेतले. तुम्ही खरंच इथे येऊन इतक्या सुंदर माहिती दिली त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार. आणि पुढचा जो कार्यक्रम आहे तो पंचवीस जूनला आहे, तेव्हा देखील सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटणार आहोत नवीन विषयासह आणि पाहुण्यांसह. पहा फक्त साम टीव्ही.